SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर भाजी मंडईच्या सुरक्षेला प्रथम प्राधान्य देणार श्री किशोर शेठ मुंदडा. सविस्तर वृत्त असे. सातपूर छत्रपती शिवाजी भाजी मंडई असोसिएशनच्या अध्यक्षपदी श्री किशोर शेठ मुंदडा तर उपाध्यक्षपदी नाना वाघ यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या प्रसंगी विविध स्तरातील मान्यवरांनी त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्याच अनुषंगाने सातपूरमधील प्रसिद्ध उद्योजक रवींद्र पाटील व परिवारातर्फे देखील श्री किशोर शेठ मुंदडा यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मी तर प्रथमतः माझं असं भाग्य समजेल की बाबांचे वेलोवली माझ्या घराला पाय लागले आणि त्याच्यातूनच माझी प्रगती झाली. त्याच्यानंतर दुसरी प्रगती दिलीप सेठ बंधुरे. सातपूर गावाने मला एवढं प्रेम दिलं आहे की कोणतीही अडचण असो, कोणतंही काही मोठं प्रसंग असो, तरी त्याच्यासाठी मला कोणाचीच भीती वाटत नाही की माझ्याबरोबर खरंच सातपूर गावातील जी मंडळी जी माझ्याबरोबर आहे आणि माझ्यावर प्रेम करणारी मंडळी आहे आणि म्हणूनच मी औद्योगिक क्षेत्रामध्ये धडाडीनं काम करतो. मी कोणालाच काहीच घाबरत नाही. कोणती युनियन असो, कोणती काय असतो, मी धडाडीनं तोडण्याचा प्रयत्न करत असतो. मी ह्यापुढेही सातपूर गावाला ग्वाही देतो की सातपूर गावाचा मी जोपर्यंत माझ्या प्राणमध्ये प्राण आहे तोपर्यंत मी ऋणी राहील आणि बाबा आणि दिलीप सेठ बंधुरे यांचे आशीर्वाद माझ्या पाठीमागे असेच कायम राहू द्या अशी परमेश्वराला मी प्रार्थना करेल. आणि सर्वांचे मी परत एकदा सर्वांच्या वतीनं बाबांचं अभिनंदन करतो की आज सातपूर गाव मंडईचे अध्यक्ष त्याच्या अगोदर सातपूर सोसायटीचे चेअरमन ही पदं भूषवणं हे काही छोटं काम नाही. नगरसेवक 5 वर्षासाठी असतो, खासदार आमदारकी 5 वर्षासाठी असते, परंतु गावातून प्रेमातून ज्याला जे काही पद दिलेलं असतं त्याचं महत्त्व खूप मोलाचं असतं आणि आयुष्यभर राहत असतं. त्याच्यामुळं आपल्याला नगरसेवक, आमदार, खासदार, मी तर बाबांना विनंती करेल आपण त्याच्यात पडायचंच नाही. आपला आपण बिझनेस, आपलं आपलं काम आपण करत राहायचं आणि आपल्या मागे जी लोकं आहेत त्यांना आपण आपल्या जे काही होईल तेवढं सहकार्य करत राहायचं. मी आज प्रथमतः परत माझ्या पूर्ण परिवारातर्फे तसेच माझ्या RK planners, Madhuban services, Trimurti nursery, Rudran services, Gokul furniture तसेच माझ्या पूर्ण परिवार पाटील परिवारातर्फे मी बाबांचं खरंच अभिनंदन करेल. सातपूर गावामध्ये जर कोणी मला स्टँड केला असेल तर ते मुंदडा असतील, कारण मला काहीही कोणाचं हे नसताना त्यांनी प्रथमतः मला मळ्यामध्ये घर बांधून दिलं. त्याच्यानंतर 20 गुंठ्यामध्ये त्यांनी नर्सरीचं कंपाऊंड पाणी करून मला त्यांनी स्टँड केलं. ज्या माणसाने मला आरेमधून आणलं नाशिकमध्ये त्याने माझ्याशी धोका केला, परंतु लोक म्हणतात की वाणी मारवाडी कोणाचे होत नाही, पण ते माझे झाले आणि म्हणूनच माझ्या जीवनात त्यांचं स्थान हे खूप मोलाचं राहील. आता सर्व लोक मला विचारत असतात की तुमचं खूप मोठं हे आहे, प्रशस्त तुमचं कारोबार आहे, परंतु तुम्ही कोणत्याही कार्यक्रमाला कोणाचंच नाव टाकत नाही, फक्त बाबांचं नाव असतं. त्याला कारण हेच आहे, कारण घडवणारी मला सातपूरमध्ये मूर्ती किशोर सेठ मुंदडा आहे, एवढंच सांगतो आणि त्यांना मी शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी आम्ही पाटील साहेबांना कळालं की किशोर शेठ मुंदडा छत्रपती मार्केटचे सातपूरचे असोसिएशनचे अध्यक्ष झाले, तर त्यांनी तात्काळ फोन करून आम्हाला सांगितलं का लगेच माझ्या घरी या, सत्कार करायचा आहे का मी तिकडे येऊ. म्हटलं आम्हीच घरी येतो ना, त्यामुळे आम्ही आज घरी आलो आणि त्यांनी खूप छान प्रकारे असा मान सन्मान देऊन सत्कार केला. त्यामुळे पाटील साहेबांचा प्रथम मी तर म्हणतो आभार <laughs> आणि शेठचं खूप शुभेच्छा शेठला. शेठ 5 वर्षात खूप मोठं काम करणार आहे आणि ते बोलून दाखवत नाही, पण भाजी मंडई इतकी सुंदर करणार आहे ते आपल्या सर्वांच्या लक्षात येईल का अध्यक्ष कसा असावा आणि कसा काम करणारा माणूस असावा, त्याप्रमाणे शेठ काम करून दाखवते अशी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी खरोखर सर्व कामं मार्गी लावा. आम्ही सर्व त्यांच्यासोबत आहेच. धन्यवाद.
त्यामध्ये आपलं स्थान, आपली जागा कशी निर्माण करायची हे जर बघायचं असेल तर किशोर शेठ मुंदडा यांच्याकडे बघितलं जातं. खरोखर सातपूर विविध कार्यकारी सहकारी संस्थेमध्ये ते आमच्याबरोबर संचालक म्हणून आले आणि सातपूर कार्यकारी सहकारी संस्थेचं सर्व काम मार्गी लागलं. तसेच आज त्यांच्याबरोबर एक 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 पद त्यांना मिळत आहे. तर आज त्यांना सातपूर व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष या ठिकाणी त्यांना भूषवले गेलं. तसेच त्यांच्यासोबत एक धडाडीचं नेतृत्व नाना वाघ यांनाही उपाध्यक्ष म्हणून त्या पद देण्यात आलं. असे दोघंजणं या ठिकाणी आपल्या मार्केटचा अतिशय चांगल्या प्रकारचा विकास करणारे, त्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि गावाच्या वतीने आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत आहे. कुठल्याही अडीअडचणीला आम्ही त्यांच्यासोबत आहे. दिलीप भाऊ असो, मी असो, दादा असो व आमचं संचालक मंडळ असो, आम्ही सर्व त्यांच्यासोबत आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
आज माझे मित्र किशोर शेठ मुंदडा शिवाजी मार्केट मंडईचे अध्यक्ष झाले आणि त्याच्याबरोबरच नाना वाघ उपाध्यक्ष अशी नियुक्ती झाली यांची आणि खूप आनंद झाला आहे. आणि खरा खरा आता वाघ त्या ठिकाणी काम करण्याकरता सज्ज झाला आहे.
तसेच आपण सातपूर भाजी मंडईच्या सुरक्षेला प्रथम प्राधान्य देणार असे मत आभार मानताना श्री किशोर शेठ मुंदडा यांनी व्यक्त केले.
रवींद्र केशव पाटील आणि सुचित पाटील यांनी माझा सत्कारासाठी आवर्जून दिलीप शेठ माजी चेअरमन यांना सांगून आणि मला इथं बोलवलं आणि माझा मोठ्या मनाने खूप मोठा सत्कार केला आणि भाषणात त्यांनी त्यांचं पूर्वीचं जे काय आहे ते सर्व सांगितलं. त्याबद्दल माझं हृदय भरून आलं का खरंच आपण असे आहे का बुवा, असं करू शकतो का? तर ते असं मला आज यांच्या बोलण्यातून ते जाणीव झाली का खरंच आपण ते करू शकतो. तसेच हे 2-3 पार्टनर जे माझे आहे ते माझे हृदयातले, अर्ध्या रात्री कोणतंही काम सांगा, किती वेळेला सांगा, हे तिघं हजरच राहणार आणि माझ्या कामाला ते गती देणार. आता राहिला प्रश्न, आज मी मार्केटचा अध्यक्ष बनवलं, परंतु हे फक्त अध्यक्ष म्हणून बनवायकरता नाही मला केलं का त्या मार्केटमधल्या जेवढ्या समस्या आहे ह्या सगळ्या सोडवल्या पाहिजे. ह्या कशा सोडवल्या? तिथं चोऱ्या होतात, वरती गांजा पितात लोक, मोबाईल मारतात, भाजीवाले एकमेकाशी भांडतात, गाळ्यावाले त्यांचे त्यांच्याशी आपसात लढाई करतात, हे सर्व. आणि तो मेन गोष्ट म्हणजे तिथं कचऱ्याची खूप मोठं साम्राज्य आहे, ते कसं काढता येईल या प्रयत्नाकरता आम्ही महानगरपालिकेत हे प्रस्ताव मांडणार, आम्ही स्वतःचे लेटर छापणार, आमचं ते आम्ही प्रोसिडिंग बनवणार त्याची. आणि त्यात कामाकरता मला दिलीप शेठ, एकनाथ शेठ, विजूभाऊ हे जोडी लागणार आहे आणि हे काम आम्ही 100% मार्गी लावणार आहे. त्याची बॉडी स्थापन करू 15 लोकांची आणि त्या बॉडीच्या माध्यमातून आम्ही हे कार्य करू. त्यात हे आम्हाला जर थोडं अवघड वाटत असेल तर आम्ही महानगरपालिकेचा सपोर्ट घेऊन ते काम करू. त्यात महानगरपालिकेने कमी सपोर्ट केला तर आम्ही डायरेक्ट मनीषाताई खत्री यांच्यापाशी आम्ही जाऊन हे गाऱ्हाणे मांडू.
कमिशनर.
हा कमिशनर. हा, त्यानंतर हे जर नाही झालं तर आम्हाला पोलीस स्टेशन हक्काचं आहे आमच्या, आम्ही त्यांना बोलून हे कार्य करायला लावू. कारण ह्या गावातल्या समस्या, रस्त्यावर बसणं, कुठे कोणी हॉकी मार्केट तयार करणं आणि त्या हॉकीमुळे सगळ्या रस्त्यात गाड्या लावल्यातल्या जाता आणि गर्दी होती, ही गर्दी कशी हटवता येईल त्याकरता आम्ही सर्वजण प्रयत्न करू. आणि त्या प्रयत्नाला आम्हाला खरोखर आमचं गाव बी मला साथ देणार आहे, मार्केटमधले बी लोक साथ देणार आहे आणि ते काम आम्ही यशस्वीरित्या पार पाडू.
दरम्यान या प्रसंगी एकनाथ दादा तिडके, रवींद्र पाटील, सुचित पाटील, विजय बंधुरे, दिलीप बंधुरे यांसह सातपूर गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.